जाळपोळ झाली, दगडफेक झाली, पोलीस प्रशासना प्रशासनाचं अपयश म्हणता येईल का?
काही दिवसांपूर्वी शांतता कमिटीच्या बैठकीमध्ये माननीय जिल्हाधिकारी आणि माननीय पोलीस अधीक्षक यांनी सक्त सूचना पोलीस खात्याच्या सर्व अधिकाऱ्यांना दिल्या होत्या की नवरात्र, धम्मचक्र प्रवर्तन दिन, दसरा, दिवाळी या मुहूर्तावर शहरातली कायदा सुव्यवस्था बाधित होता कामा नये. आणि अकोला शहराचा जो हरिहरपेठ भाग आहे हा संवेदनशील भाग राहिलेला आहे. मागच्या वर्षी त्यामध्ये मोठ्या प्रमाणात दंगल झाली होती आणि परत त्याच ठिकाणी किरकोळ कारणावरून अशा प्रकारे जर काही जाळपोळ होत असेल, दगडफेक होत असेल, ते अकोल्याला हे न शोभणारी गोष्ट आहे. अकोला हा पुरोगामित्वाचा जिल्हा राहिलेला आहे. मात्र सध्या तरी पोलीस प्रशासनाचं अपयशच याला कारणीभूत आहे असं मी सत्तेमध्ये असताना सुद्धा तुम्हाला सांगतो.
अं, काही मागणी करणार आहात का याची?
मागणी म्हणजे माननीय गृहमंत्र्यांना मी पत्र लिहेल. आता माननीय पोलीस अधीक्षकांकडून मी माहिती घेतो की नेमकं काय झालं आणि पत्र लिहून सांगेल की जो कोणी असेल याला काही राजकीय पार्श्वभूमी आहे का ते एकदा तपासा. जो कोणी असेल याच्यामध्ये त्याला सोडू नका, कारण अशा घटना शेवटी काय मारणारे जोशमध्ये मारतात, एखाद्याचं घर फुटतं, एखाद्याचं जीव त्यामध्ये जातो, पण जे मुलं त्याच्यामध्ये जाणीवपूर्वक काही त्यांचा बिचारांचा दोष नसताना त्यांच्यावर गुन्हे दाखल होणं ह्या ज्या काही गोष्टी घडतात हे अत्यंत चुकीचं होतं. त्यामुळे याची पूर्ण माहिती प्रशासनानं घ्यावी. निवडणुका तोंडावर आहेत आणि अशा वेळी अशा घटना अकोला जिल्ह्यात जर होत असतील तर याबाबत कठोर कारवाई झाली पाहिजे. एस I T सारखी चौकशीसुद्धा या प्रकरणाची लागली पाहिजे.